किती भरलं? औ बर, बारा लिटर दूध भरलंय. साक्षीचं दिवसाचा धंदा तर झाला हो. किती झालं माहिती का? तीनशे चारशे साडेचारशे रुपये साक्षीने सकाळ सकाळ कमावलं. तिच्याकडं असतं लोण दूध घालायचं. बादली दोन ठेवू. चला कोणाचं काय चाललंय बघू. हम्म.
त्यांच्या घरीच काय टाकतात आणतात मकवान टाकतात. मकवान आणि दूध जलसी कोराच्याच दूध देते ते.
बुक केली काय हर्षदा? शाळा आहे होय आज? आज रविवारची कशी काय शाळा
आता काय कवर आता ठेवायची सुट्टी होय.
होय?
मंगळवार आहे की.
आज मंगळवार आहे लगा
मग रविवार म्हणून आज घरीच बसताना समजा छापायचा दिवस आहे.
आल्या का? आज लय टमाटामा बोलती ना. कोण आले?
हम्म.
तिची आई आल्यामुळे आहे का नाही?
अगं बाया, काय माझ्या क- तोंडाला काय कुलूप होतं काय?
अगो भैया,
आई नव्हती म्हणून.
झालं माझं.
हा काय झालं?
झालं.
अगो खा ग, खा ग.
झालं की आता.
काय झालं म्हणली?
आई नव्हती तर काय कुलूप होतं माझ्या तोंडाला?
हम्म तर तर तिची आई आल्या लय मूड येतो ना.
आई आता आई बरं जाणार आहे मी.
बघ निघाली आता. आपण काय करायचं?
झालं.
हा सीताफळ कोणी पिकलंय ती?
तुम्हाला कुठे
ही
कोणी पिकलेत?
अयो
फुटलं वर सकाळी.
बया तो का अर्ध तसंच आहे वर.
कुठे
घे घे.
नको मला.
अगं खा ग सीताफळ.
कुठे ग सीता?
तो तो वर शेण्याला.
बया कसलं मोठं शेलक शेंडा पिकला होता तरी खाल्ला नाही बाई.
काय केली आज भाजी हर्षदा?
मटकी
हम्म.
मटकी.
मटकी आणि आता
चपाती घे की.
दे ग थोडी मला.
करायची एक टांग.
ए चपाती दिला खाऊन दिली लेकराला लागा खाऊन दे. शियाळ्यात लागा तारास आहे मरणार. आय कुठे गेली? गेली होय बाजारला.
हा
बघा झाडाचं सीताफळ पडलं कसं झालंय देवा, अवघड झाला खेळ. ह्यालाच अर्ध राहिलंय वर आहे का? बघा अर्ध राहिलंय वर.
पिकलेलं दिसलं सुद्धा नाही ते जवळ असून पडल्यावर दिसलं या. काल बघितलेलं मी ते पा पण लय कच ऐका नाही ग त्याला
बघितलं होतं की मी बी.
ध्यान ध्यान नाही होय हर्षदा?
दाबून बघित हो, लय कच्च होतं दाबून बघितलं.
हम्म मम्मीला झालंय मरणाचं आता.
नाही भरपूर झाले, खरंच झाले अहो.
मग हाय भरपूर झालंय, भेटते देवा दयाने होय.
हम्म.
या मग सीताफळ खायला सगळीजण. दिसतंय ना ग?
हम्म.
दिसतंय का?
नाही, काळ दिसतंय.
काढ आलं का हे असं दिसतंय का आता? चा सीताफळ खाया या सगळेजण आता. चला, रामकृष्ण हरी जी हरी. सगळ्यांना शुभ सकाळ. सीताफळ खायला या सगळेजण. हम्म, भलतंच गोड या.
आई तर आज तिकीट काढले जायचं पार.
लय गोड या. कुणी?
आहे ना.
कुठं? रिज.
V R V. Shantabai, आता शांताबाई.